नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी मटार इडली कशी करायची ते पाहणार आहोत. आणि ही इडली करायला एकदम सोपी आहे आणि खायलाही तितकीच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे एक वाटी वाटाणा मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. त्यात 4 ते 5 लसूण पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा खिसलेला आलं टाकून आपल्याला हे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी पाणी टाकून हे छान असं वाटून घेतलं आहे. आता हे तयार वाटण आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर आता ह्या बॅटरमध्ये एक तडका करून टाकायचा आहे. तर त्यासाठी पातेल्यात 2 चमचे तेल गरम करायचं आहे. आणि आता तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडली की थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि नंतर गॅस बंद करून हा तडका ह्या बॅटरमध्ये टाकायचा आहे. आता या बॅटरमध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते सर्व छान असं मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये 1 वाटी रवा टाकायचा आहे आणि अर्धी वाटी दही. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता 2 ते 3 मिनटं हे बॅटर एकसारख्या बाजूने छान असं फेटत राहायचं आहे, म्हणजे हे छान असं हलकं होतं आणि इडली छान स्पंजी होते. तर इथे 2 ते 3 मिनटं झाले आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. आता हे इडलीच्या पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आता हे बॅटर बघूयात, जे 10 मिनटं झालेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे मिक्स करून यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर हे बॅटर इथे घट्ट वाटते, त्यामुळे आता आणखीन थोडंसं पाणी टाकून हे सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. आणि आता यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर इथे अर्धा चमचा मी खायचा सोडा घेतला आहे आणि आता यामध्येच लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि आता लिंबाचा रस यावर टाकून झाला की हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे इडली पात्रात मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर इथे सर्व ताटल्या भरून झाल्या आहेत. कुकरमध्ये 1 तांब्या पाणी टाकून ते गरम करून घ्यायचं आणि नंतरच ह्या प्लेट यामध्ये ठेवायच्या.
तर अशा पद्धतीने या सर्व प्लेट ठेवून झाल्यात. आता यावर झाकण ठेवून 20 मिनटं आपल्याला ही idli वाफवून घ्यायची आहे. तरी ते 20 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इडल्या मस्त अशा फुगल्यात. तर आता आपण ह्या थंड करून घेऊयात. आणि आता हे पूर्णपणे थंड झाले की चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी idli निघाली आहे आणि एकदम स्पंजी झाली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व इडल्या करून घ्यायच्या आणि ती मस्त आपली ही वाटाण्याची इडली तयार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.